उगारखुर्द परिसरात गणपतीबाप्पाचे उत्साहात आगमन. उगारखुर्द परिसरात गणरायाचे उत्साहात स्वागत करून प्रतिष्ठापना करण्यात आली. उगार परिसरात सुमारे पन्नास गणेशोत्सव मंडळांनी गणेश स्थापना केली आहे.
आज सकाळपासून घरोघरी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी जोरदार स्वागत करण्यात आलं. घरोघरी गणपतीसाठी आरास करण्यात आली होती. दुकानातून सजावटीचे स्टॉल गावात भरपूर प्रमाणात मांडण्यात आले होते. सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांच्या खरेदीसाठी गर्दी दिसून येत होती. गणेश विक्रीचे स्टॉलही ठिकठिकाणी ठेवण्यात आले होते. येथे सार्वजनिक सर्वात जुना गणेशोत्सव म्हणजे उगार साखर कारखान्याचा जिमखानाचा ब्याऐंशीवा गणेशोत्सव आहे. उगार साखर कारखान्याच्या जिमखाना गणेशोत्सव गणरायाच्या मूर्तीची मिरवणूक विठ्ठल मंदिरपासून काढण्यात आली. शालेय मुलांचे लेझिम, माळकऱ्यांचे टाळ व बँड अशा वाद्याने गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.